एकोणतीस एप्रिल शेतकऱ्यांसाठीच्या महत्त्वाच्या बातम्या. पुणे. खाद्यतेल आयातीवर एक पॉईंट तेवीस लाख कोटी खर्च. केंद्राकडून वर्षभरात परदेशातील शेतकऱ्यांची चांदी. नागपूर. डीबीटीतून चारा अनुदानाचा प्रस्ताव. पुणे. अनुदानित युरियाचा वापर उद्योगासाठी नसल्याचा अहवाल. शेतकऱ्यांच्या नावे विक्री दाखवलेला माल गेला कुठे? सांगली. यंदा सत्तावन्न हजार टनांनी बेदाणा उत्पादन घटल्याचा अंदाज. दर टिकून तीन महिन्यात छत्तीस हजार टन बेदाणा विक्री. सिंधुदुर्ग नगरी. सिंधुदुर्ग जिल्ह्यात हापूसची आवक वाढली. सावंतवाडी कुडाळमध्ये दर तीनशे ते चारशे रुपये डझन. नवी दिल्ली. ईव्हीएमच्या बाजूने सर्वोच्च मत. न्यायालयाने व्हीव्हीपॅट बाबतच्या याचिका फेटाळल्या. पुणे. ग्रामीणोत्पादक कार्यक्रम राज्यभर राबविला जाणार. निवडक शेतकऱ्यांना मिळणार अनुदानित बियाणे. नाशिक. कांदा निर्यातीत गुजरातला न्याय, महाराष्ट्रावर अन्याय. राज्यातील निर्यातीपासून वंचित ठेवल्याची टीका. जिल्हा नागपूर. पीक कर्ज काढताना आता पाचशेच्या स्टॅम्पपासून मुक्ती. एक रुपयाच्या तिकिटावर शेतकऱ्यांना मिळणार कर्ज. पुणे. उन्हाचा ताप वाढला. पारा पुन्हा चाळीशी पार. वादळी वाऱ्याचा पावसाचा इशारा. बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यात पिकांचे नुकसान थांबता थांबेना. वादळी पावसाने कांदा बीज उत्पादक उद्ध्वस्त. जिल्हा बीड. सारी केळी भुईसपाट. पुणे. कृष्णा खोरे महामंडळाकडून सहा हजार अडुसष्ट कोटींची पाणीपट्टी वसुली. मागील वर्षापेक्षा सुमारे एकशे अठ्ठावीस कोटी रुपयांची अधिक भर. पुणे. टपाली मतदानास एक हजार सहाशे बासष्ट मतदारांची पसंती.
पुणे. सात हजार कर्मचाऱ्यांना नोटीस पाठवण्यास सुरुवात. खोटी कारणे देऊन निवडणुकीची कामे टाळणाऱ्यांवर होणार कारवाई. जिल्हा मुळशी.